तुम्ही पाहता News18 Lokmat आणि बुलेटिनची सुरुवात मोठ्या बातमीने करूया. बीड शहरात सौरभ भोंडवे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने एक नवं वळण घेतलेलं आहे. या प्रकरणात पोलिसांच्या कारवाईवरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय, कारण या प्रकरणात आता वाल्मिक कराडच्या हस्तक्षेपाचा आरोप केला जातोय. 13 ऑगस्ट 2024 रोजी सौरभ भोंडवे आपल्या मित्रांसोबत उखंडा तलावाजवळ गेलेला होता. तो परत आलेलाच नाहीये. तलावात त्याचा मृतदेह आढळून आला होता. ऑगस्ट 2024 मध्ये घडलेल्या या सर्व प्रकरणाची पोलिसांनी अद्यापही दखल घेतली नसल्याचं ट्विट सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी केलेलं आहे. वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून पोलिसांनी तक्रार घेतली नसल्याचा आरोप सौरभच्या कुटुंबियांनी सुद्धा केलेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आता बीडमधील महादेव मुंडे आणि आता सौरभ भोंडवे मृत्यू प्रकरण वाल्मिक कराडवरती आरोप केला जातोय. दरम्यान या दोन्ही प्रकरणात पोलिसांच्या तपासावरती प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर नेमका तो घटनाक्रम कसा होता तो आपण समजून घेऊया. तर सौरभ मित्रांसोबत तलावाजवळ गेलेला होता. आईसोबत त्याचा शेवटचा कॉल झालेला आहे. तसंच 9 वाजता सौरभ हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तसंच 2 दिवसांनंतर तलावात त्याचा मृतदेह सापडलेला आहे. तर हा घटनाक्रम आपण नेमका समजून घेतलेला आहे. आईचा फोन झालेला आहे आणि त्यानंतर आपण बघतो की 2 दिवसांनी थेट तलावात मृतदेह सापडल्याची बातमी समोर आलेली आहे. सौरभ मित्रांसोबत तलावाजवळ गेला होता आणि त्यानंतर हा सगळा घटनाक्रम घडलाय.
वाचवायचा उद्देश असाच असेल की त्या आपल्या समाजाची मुलं आहेत ही आणि आता घडून तर गेलं आहे असं त्यांना वाटलं असेल, हेही नोकरीला आहेत असं त्यांना वाटलं असेल, म्हणून त्यांनी वरदहस्त कोणाला तरी किंवा एखाद्या इथल्याच पुढाऱ्यांनी कुठल्या तरी वरिष्ठ पुढाऱ्याला फोन लावला असेल आणि त्यांनी मला वाटतं केदार साहेबांना फोन लावला असेल.
हां. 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 कोण आहे ते नेमकं काय स्पष्ट स्पष्ट सांगा ना.
आता स्पष्ट म्हणण्यापेक्षा मला तर असं वाटतं की वाल्मिकरणाचाच फोन गेला असावा, कारण त्याच्याशिवाय तर हे ऐकू शकत नाहीत PSI, कारण हे त्यांच्याशिवाय कोणाचं ऐकतच नाहीत.
हं. हं.
आणि मला असा संशय आहे की त्यांचाच फोन आला असावा, म्हणून एवढं हे डिरिंग केसात आम्हाला बोलत होते.
माझ्या नवऱ्याला त्यांनीच मारलं.
नेमकं कशामुळे हे झालं असावं आणि काय घडलं होतं त्या दिवशी, कधी तुम्हाला हे सगळं कळलं?
आम्हाला रात्री 6:14 कॉल आला होता त्यांचाच.
हां.
त्यावेळेस खूप आरडाओरडा ऐकायला येत होता. माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
तो खरंच बुडालाच नाही सर. तो म्हणजे कधी पोहत नव्हता आणि त्याला पाण्याचं माहीतच नाही ना काही.
हां.
बीडला राहिल्यामुळं काय माहिती असं खेड्यापाड्याचं काही. म्हणून त्यांनी काय केलं, तिघांनी त्याला बुडून मारलं. आणि हे जर पोहून बुडतोय तर हे मुलं आम्हाला फोन करतात, कळवितात अशाने असं झालं म्हणून.
हो.
मग आम्हाला जे नाही कळविलं मग ह्याचं अर्थच ते निघत आहे ना की ह्यानी करून तिथं झाले, पोलीस स्टेशनला जाऊन बसले हे बिनधास्त. माझी मागणी तेवढीच आहे, त्यांना शिक्षा करा.
दरम्यान वाल्मिक कराडला पोलीस कोठडीमध्ये VIP treatment दिली जाते. एकीकडे कराडला मिळणाऱ्या सुविधा तर दुसरीकडे आता जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा कराडवरती ट्विट करत आरोप केलेले आहेत. पाहूया जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणाले. हॉस्पिटलमधून बाहेर काढलेल्या वाल्मिक कराडला आता बीडच्या मध्यवर्ती कारागृहात ठेवण्यात आलेला आहे. बंदिवासात त्याच्या दिमतीला 7 हवालदार तैनात ठेवलेले आहेत. बीडमधील त्याच्या गँगमधील छोटे मोठे गुन्हेगार मुद्दाम स्वतःवरती एखादा गुन्हा ओढावून घेतात आणि गुन्हेगारांची रवानगी बीड मध्यवर्ती कारागृहात होते. बीड कारागृहात ते आपोआप वाल्मिक कराडच्या जवळ पोहोचतात आणि मग रात्री मस्त मैफिल रंगत असते. एकंदरीत तो कारागृहात आहे अशी भावनाच त्याच्या मनात निर्माण होऊ द्यायची नाहीये असा निर्णय शासन दरबारी झालेला दिसतोय. बाकी महाराष्ट्रात आजपर्यंत असं कधी बघितलेलं नाहीये की कायद्याने जामीन नाकारलेल्या इसमाला एवढे हवालदार दिमतीला तैनात केलेले आहेत. अर्थात तो वाल्मिक कराड आहे, वाल्मिक खडा तो वो सरकार से बडा, थोडी तरी लाज बाळगा अशा प्रकारचं ट्विट करण्यात आलेलं आहे. तर इकडे मस्साजोगच्या सरपंच प्रकरणी वाल्मिक कराडच्या अडचणी आता वाढत चाललेल्या आहेत. वाल्मिक कराडच्या गुन्हेगारी प्रकरणावरून रोज नवीन नवीन खुलासे होत आहेत. सामाजिक कार्यकर्ता तृप्ती देसाई देखील यावरून आक्रमक झालेले आहेत. अशातच तृप्ती देसाईंनी बीड जिल्ह्यातील 26 पोलीस अधिकारी हे वाल्मिक कराडच्या मर्जीतले असल्याचा आरोप केलेला आहे. कराडच्या टोळीचा पर्दाफाश करणं किंवा त्यांची दहशत बीड जिल्ह्यात थांबवायची असेल तर बीड जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांची बदली बीड जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं असल्याचं देसाईंनी म्हटलंय.
बीड जिल्ह्यात अनेक वर्षांपासून जे आहेत ते काही अधिकारी या सर्वांच्या मर्जीनुसार काम करतात किंवा त्यांच्या नजीकचे आहेत, त्याची लिस्ट मी जी आहे ती आता या संदर्भात पाठवत आहे. तर मी गृहमंत्र्यांना हीच विनंती करेन की यापुढे तरी सगळ्या केसेस जे काही प्रकरणं आहेत त्याचा पारदर्शक तपास होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी वाल्मिक कराडच्या टोळीचा जर आहे तो पर्दाफाश करणं किंवा ते जर पूर्ण थांबवायचं असेल तर या सर्व पोलीस अधिकाऱ्यांची जी आहे ती बदली बीडच्या जिल्ह्याच्या बाहेर करणं गरजेचं आहे.
आणि आता एक विशेष बातमी बघूया. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आरोपींवरती कारवाई करण्याच्या मागणीसाठी ज्ञानेश्वरी मुंडेंनी डीवायएसपींची भेट घेतलेली आहे. तपासाला गती देण्याची मागणी महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंनी केलेली आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणात आमदार सुरेश धसांनी वाल्मिक कराडच्या मुलांवरती निशाणा साधलेला होता. बघूया.
ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मुलांनी डीवायएसपी अनिल चोरमलेंची भेट घेऊन महादेव मुंडे हत्येप्रकरणात तपासाला गती मिळत नसल्याचा मुद्दा उपस्थित केला. महादेव मुंडेंची 15 महिन्यांपूर्वी परळीत हत्या झाली. न्यूज 18 लोकमतनं महादेव मुंडेंच्या हत्येचा मुद्दा लावून धरल्यानं या प्रकरणाचा तपास डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे वर्ग करण्यात आला.
100% आम्ही रिझल्ट काढू, पण अजून परळीच्या PIनी ती फाईल पाठवली नाही. अजून त्यांचे कागदपत्र इथपर्यंत पोहोचले नाहीत केसबाबत. तर ते म्हणले वाचून पूर्ण तपास करून मी तुम्हाला सांगतो काय फॉलो करायचं काय नाही ते. आणि आश्वासन दिलं की 100% आम्ही आरोपी अटक करू.
किती दिवसात त्यांचे कागदपत्र फाईल इकडे येईल?
आज येईल म्हणले, तर आज केलता म्हणले फोन, आज येईल म्हणले फाईल. फाईल वाचली की 4-5 दिवसात फॉलो घेतो म्हणले अजून.
महादेव मुंडे हत्येप्रकरणात भाजप आमदार सुरेश धस यांनी आक्रमक पवित्रा घेतला. महादेव मुंडेंची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराडचा मुलगा सुशील कराड आणि श्री कराड यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र सानप, विष्णू फड, गोविंद भदाणे, भास्कर केंद्रे यांच्यासह 6 मोबाईल क्रमांकांवर अर्ध्या तासात 150 वेळा फोन केले. हत्या झाली तेव्हा हे फोन का केले गेले याचा तपास झाला पाहिजे अशी मागणी धस यांनी केली.
सतत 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 मला वाटतं 100 वेळा 150 वेळा मोबाईल केलेले, पण मग यांना 150 कॉल करण्याची आवश्यकता काय, हे मी SPंना निवेदन दिलेलं आहे.
आमदार सुरेश धस यांनी अगदी सुरुवातीपासून वाल्मिक कराड आणि त्याच्या आकाविरोधात आक्रमक भूमिका घेतली, तर दुसरीकडे 15 महिन्यांपासून महादेव मुंडे हत्येप्रकरणात अजून आरोपीला अटक करण्यात आलेली नाहीये. आता तपास अधिकारी बदलल्यानंतर तरी प्रकरणात काही प्रगती होईल की नाही, ज्ञानेश्वरी मुंडेंना दिलेलं आश्वासन पूर्ण होईल की नाही याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, News18 Lokmat.
पुढची महत्त्वाची बातमी बघूया. sarpanch santosh deshmukh hatya प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुलेला बीडच्या विशेष मकोका न्यायालयाने 31 जानेवारीपर्यंत